satara छत्रपतींचा वारसा लाभलेली स्वराज्याची राजधानी, गडकिल्ल्यांनी वेढलेला अभेद्य आणि अजिंक्य असा प्रदेश, पौराणिक व ऐतिहासिक महत्त्व प्राप्त झालेली भूमी, देशावर जीव ओवाळून टाकणाऱ्या शूरवीर पोलीस अधिकारी, कर्मचारी आणि लष्करी जवानांचं सर्वात मोठं हब, सर्व धर्म समभाव जपणाऱ्या लोकांची खाण, उत्तम क्वालिटीचं पर्यटन केंद्र, आजवर 4 मुख्यमंत्री देणारा जिल्हा अशी साताऱ्याची ओळख. पण मग इतकं सगळं असूनही साताऱ्याच्या विकासाला नेमका खुट्टा का बसला? इथल्या पोरापोरींना कामासाठी मुंबई पुण्याला का जावं लागतंय? मोठ्या प्रमाणात साधन संपत्ती, संसाधनं, ताकदीचं मनुष्यबळ इथं उपलब्ध असताना साताऱ्याचा विकास कासवाच्या गतीनं का होतोय? का इथं अद्याप पुण्या मुंबईसारखी राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय दर्जाची इंजिनिअरिंग कॉलेजेस, मेडिकल कॉलेजेस होऊ शकलेली नाही आहेत? मुंबई पुण्यातली पोरं इंजिनिअरिंग किंवा तत्सम डिग्रीवर कॅम्पसमधून लाखोंची पॅकेजेस मिळवत असताना साताऱ्यातल्या कॉलेजेसमधून डिग्री घेऊन बाहेर पडणाऱ्या पोरांना 8-10 हजारात का काम करावं लागतंय? इथल्या औद्योगिकीकरणाचं घोडं कुठं अडलंय? 90च्या दशकापासून साताऱ्यातल्या ढिगभर जलसिंचन योजना का रखडल्या आहेत? इथली अनेक गावं अद्याप रस्ते, लाईट, पाणी या मूलभूत गरजांपासून का वंचित आहेत? नो डाऊट, इतिहास आपल्या विचारांचा पाया भक्कम करत असतो, त्यामुळे त्याचा अभिमान असलाच पाहिजे. पण तो अभिमान बाळगत असताना इथली लोकं विकास कामांकडं, झपाट्यानं बदलणाऱ्या जागतिकीकरणाकडं गांभीर्यानं पाहणं विसरली आहेत का? त्याचा फटका आता शिक्षण घेऊन बाहेर पडणाऱ्या नव्या दमाच्या पोरापोरींना सहन करावा लागतोय का? का पोरापोरींना साताऱ्यात राहून मोठ्या पगाराच्या नोकऱ्या मिळत नाहीत? साताऱ्याचा विकास फक्त कागदावरच शिल्लक राहिलाय का? अशा काही महत्त्वाच्या प्रश्नांचा घेतलेला हा थोडक्यात आढावा. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्ही पाहताय विषयच भारी. मंडळी, सर्वसाधारणपणे सांगायचं झालंच तर satara हा तसा सर्वांगानं विकासासाठी परिपूर्ण जिल्हा आहे. म्हणजे इथलं निसर्ग सौंदर्य, भौगोलिक परिस्थिती, पावसाचं पुरेसं प्रमाण, त्यातून डेव्हलप झालेली शेती या सगळ्या गोष्टी विकासाला पूरक आहेत. हा आता काही प्रमाणात पाटण, जावळीचा दुर्गम भाग आणि मानखाटावच्या दुष्काळी भागात काही वेळा विकास कामात अडथळे निर्माण होतात, नाही असं नाही, पण जर राजकारण्यांनी मनावर घेतलं तर तिथंही विकासाची गंगा वाहू शकते. पण प्रश्न पुन्हा तोच आहे, मनावर घेण्याचा. असो, तर काही जाणकार मंडळी, नेते आणि स्थानिक पत्रकार satara जिल्हा विकासात मागं राहण्याची वरकरणी 5 कारणं सतत बोलून दाखवत असतात. साताऱ्यातील जनतेच्या तोंडीही बऱ्यापैकी याची चर्चा असते. त्यापैकी पहिलं कारण सांगितलं जातं ते म्हणजे खुंटलेलं औद्योगिक धोरण. साताऱ्यात इतर जिल्ह्यांच्या तुलनेत उद्योग व्यवसायाचं जाळं उभं राहू शकलं नाही, त्यामुळे इथली बेरोजगारी वाढली आणि मुलामुलींना कामासाठी पुणे मुंबईचा रस्ता धरावा लागला.
जिल्ह्यात औद्योगिकीकरणाला अपेक्षित गती नाही. जिल्ह्यात satara, कराड, फलटण, शिरवळ, खंडाळा, लोणंद, वाई व पाटण या MIDC आहेत. satara ही तर पंचतारांकित MIDC म्हणून घोषित झाली आहे, पण प्रत्यक्षात मात्र त्या दृष्टीनं तिथं काम पार पडत नसल्याचं चित्र आहे. तिथं नवे उद्योगधंदे यायला तयार नाहीत. त्याची राजकीय हस्तक्षेप, स्थानिक गुंडगिरी, टक्केवारीचं दबावतंत्र, अपुरी लाईट, पाण्याची असुविधा आणि जागांचे वाढलेले अव्वाच्या सव्वा भाव अशी अनेक कारणं आहेत. त्यामुळे महत्त्वाचे उद्योगधंदे बारामती, चाकण अशा ठिकाणी निघून गेलेत. मान, खटाव, कोरेगावमधल्या MIDCचा विषय आजही प्रलंबितच आहे. त्याकडे जिल्ह्यातील स्थानिक नेत्यांपासून आजी माजी खासदारापर्यंत सर्वांनीच दुर्लक्ष केलंय. अगदी 4-4 मुख्यमंत्री जिल्ह्यानं राज्याला दिलेले असताना त्यांच्या कार्यकाळातही साताऱ्याचं औद्योगिक धोरण रखडलेलंच आहे. बँगलोर मुंबई आर्थिक कॉरिडॉर कोरेगावला झाला तर त्यामुळे जिल्ह्यात रोजगार निर्मिती होणार आहे. पण आता जोवर कॉरिडॉरच्या ॲक्च्युअल कामाला सुरुवात होत नाही तोवर काही खरं नाही. खरं तर लोकांचं आर्थिक जीवनमान सुधारण्यासाठी जिल्ह्यात सातत्यानं नवनवीन औद्योगिक प्रकल्प आणण्याची गरज आहे, अशीच आता सामान्य सातारकरांची भावना आहे. दुसरं महत्त्वाचं कारण म्हणजे साताऱ्यात उच्च शिक्षण घेण्यासाठी मेडिकल कॉलेजेस किंवा मोठ्या प्रतिष्ठित विद्यापीठांच्या संस्था नसणं. त्यामुळं ज्या मुलामुलींना मेडिकल क्षेत्रात पुढं करिअर करायचं आहे त्यांना थेट पुणे, निदान मुंबईला जाऊन राहावं लागतं. त्यामुळं मागच्या काही काळापासून साताऱ्यात आरोग्यसेवेचाही फज्जा उडाल्याचं स्थानिक पत्रकार सांगतात. खासदार छत्रपती उदयनराजे भोसले यांनी 2019 साली तो मुद्दा उपस्थित केला होता. 2019च्या loksabha निवडणुकीनंतर जेव्हा त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला तेव्हा देवेंद्र फडणवीस राज्याचे मुख्यमंत्री होते. त्यांच्यासमोर बोलताना उदयनराजे म्हणाले होते की पृथ्वीराज चव्हाण जेव्हा मुख्यमंत्री होते तेव्हा मी साताऱ्यात मेडिकल कॉलेज व्हावं म्हणून फाईल घेऊन काँग्रेस राष्ट्रवादीच्या मंत्र्यांकडे जायचो, पण ती फाईल डस्टबिनमध्ये जायची. खरं तर काही जणांचं मात्र या उलट असंही म्हणणं आहे की साताऱ्यात मेडिकल कॉलेज व्हावं म्हणून सकारात्मक भूमिका घेणारे पृथ्वीराज चव्हाणच होते म्हणून. आता त्या घटनेला जवळपास 5 वर्ष उलटून गेलेत. राज्यात परत फिरून भाजपचं सरकार आलंय, पण अद्यापही साताऱ्यात मेडिकल कॉलेजची वानवा जशीच्या तशी आहे. कृष्णानगर येथे मेडिकल कॉलेजसाठी 64 एकर जमीन ताब्यात घेण्यात आली असून 495 कोटी रुपये निधी देण्यात आल्याचं बोलण्यात येत आहे. मेडिकल कॉलेजच्या इमारतीचं काम वेगाने पूर्ण होणं गरजेचं आहे, पण ते अद्याप पूर्ण झालेलं नाहीये. नवीन माहितीनुसार बांधकामाचं काम सुरू झालंय आणि ही नक्कीच आनंदाची बातमी आहे, कारण मेडिकल कॉलेज हे satara जिल्ह्यातील तरुण पिढीचं फार मोठं स्वप्न आहे. ते उभं राहिलं तर साताऱ्याची आरोग्य व्यवस्था नवीन काट टाकू शकेल. पण या व्यतिरिक्तही अशा अनेक क्षेत्रातील उच्च शिक्षण संस्था कमी खर्चात तरुणांना उपलब्ध करून देण्याची आज साताऱ्यात नितांत गरज आहे आणि त्यावर राजकारण न करता तरुणांचा विकास हाच ध्यास डोळ्यापुढे ठेवणंही फार महत्त्वाचं आहे.
दरम्यान मात्र काही जण असाही आरोप करतात की पूर्वीपासून कराडमधील नेत्यांचा साताऱ्याच्या राजकारणात दबदबा असल्यामुळं त्या नेत्यांनी नामांकित शिक्षण संस्था, पाणी योजना, मेडिकल कॉलेजेस, मोठमोठाली हॉस्पिटल्स असे सगळे प्रोजेक्ट्स कराडमध्ये नेऊन ठेवले, पण बाकीचा satara त्यामुळे विकासापासून वंचित राहिला. पण त्यात खरंच तथ्य आहे का? याबद्दल तुमची मतं आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. असो, तिसरं कारण म्हणजे साताऱ्यात कला, साहित्य आणि सांस्कृतिक क्षेत्रात अलीकडे तुलनेनं कमी काम होत आहे. म्हणजे काही ताकदीचे साहित्यिक आणि कलाकार satara जिल्ह्याला नक्कीच लाभले, पण सध्या सांस्कृतिक क्षेत्रात साताऱ्यात फार स्ट्रॉंगली कामं होताना दिसत नाहीत. मालिका आणि काही प्रायोगिक प्रयोग सोडले तर मोठी सांस्कृतिक चळवळ उभं करू शकणारे कार्यक्रम इथे अलीकडे होताना दिसत नाहीत. त्यामुळे मीडिया क्षेत्रात काम करणाऱ्या पत्रकारांना किंवा अभिनय क्षेत्रात काम करणाऱ्या कलाकारांना साताऱ्यात राहून म्हणावं तितकं करिअर उंचीवर नेता येत नाही. त्यासाठी पुन्हा मुंबई पुण्याचा सहारा घ्यावा लागतो. बरं, तिथं जाऊन सुद्धा शहरी विरुद्ध गावठी भाषेचे टोमणे असला दुजाभाव सहन करावा लागतो, ते वेगळंच. पण त्या क्षेत्रातल्या मोठ्या संधी पुणे मुंबईच्याच लोकांच्या हातात असल्यामुळं तरुणोपाय नसतो. तरीही सध्याच्या घडीला आह साळुंके, दत्तप्रसाद दाभोळकर, नितीन दीक्षित, प्रताप गंगावणे, सचिन मोटे यांसारखे आघाडीचे लेखक आणि विजय निकम, सयाजी शिंदे, किरण माने, बाळकृष्ण शिंदे यांसारखे कलाकार या सर्वांनी आपल्या उत्तुंग प्रतिभेनं साताऱ्याच्या साहित्य आणि कलाक्षेत्राचं अवकाश विस्तारण्याचा प्रयत्न केला आहे. यूट्यूब क्षेत्रातही काही जणांनी आपला ठसा उमटवला आहे. पण तरीही जी कला आणि साहित्य संस्कृती तुलनेनं कोल्हापूर किंवा पुणे या जिल्ह्यात डेव्हलप झाली त्यात satara काही अंशी कमीच पडला असं दुर्दैवानं म्हणावं लागेल. त्यामुळे इथं शाहू कला मंदिर हे भव्य दिव्य नाटकगृह असून सुद्धा नाटकाला म्हणावा तसा प्रतिसाद लोकांकडून मिळत नाही. परिणामी इथल्या कलाकारांची, लेखकांची घुसमट वाढली आहे. चौथं महत्त्वाचं कारण म्हणजे साताऱ्याच्या वेगवेगळ्या भागात असलेली पावसाची अनियमितता, त्यामुळे शेतीची झालेली वाताहत आणि खालावलेली आर्थिक परिस्थिती. यामुळं मागच्या बऱ्याच काळापासून इथला शेतकरी, कष्टकरी समाज चिंतेत आहे. मंडळी, पूर्व साताऱ्यात पश्चिम साताऱ्यापेक्षा तुलनेनं कमी पाऊस पडतो. म्हणजे एका बाजूला पावसाळ्यात महाबळेश्वर, पाचगणीकडं पूरसदृश्य परिस्थिती असते, तर दहिवडी, मानखाटावमध्ये अनेक गावं दुष्काळानं सुकलेली असतात. त्याचा फटका शेतीच्या उत्पन्नाला बसतो. बरं, जिल्ह्यात गेल्या अनेक सालापासून अनेक जलसिंचन प्रकल्प रखडले गेले आहेत. विशेषतः जिहे कटापूर, उरमोडी, नागेवाडी, हणबरवाडी, धनगरवाडी, निवकणे, वांगमराठवाडी, मोरणा गुरेघर, वसना वांगणा यामुळेही जिल्ह्यातील शेतकरी हवालदिल आहेत. पर्यायानं कमी उत्पन्नाअभावी त्यांच्या पोरापुरींची लग्न रखडली आहेत. त्यांच्या मुलांना उच्च शिक्षण देण्यासाठी पुरेसा पैसा त्यांच्याकडे नाहीये. दरम्यान जिल्ह्यातील कोयनेसह विविध प्रकल्पातील धरणग्रस्तांच्या पुनर्वसनाचा प्रश्न अद्यापही रखडला असून तो मार्गी लागण्याची गरज आहे. 50 वर्षांपासून प्रकल्पग्रस्त आपल्या मागण्यांसाठी शासनाचे उंबरठे झिजवत आहेत. जावळी खोऱ्यातील असंख्य गावं विकासापासून कोसो दूर आहेत. त्याचबरोबर शेतमालाला हमीभाव मिळत नाहीये. आता साखर कारखाने सुरू झालेत, पण FRP बाबत कारखाने अजूनही शेतकऱ्यांची मागणी पूर्ण करत नाहीयेत. किसनवीर सहकारी कारखान्याचा प्रश्न प्रलंबित आहे, त्यासाठी योग्य निर्णय घेण्याची गरज आहे. मंडळी, सर्वात शेवटचं कारण म्हणजे राजकारण्यांची उदासीनता. satara जिल्ह्यानं आजवर 4 मुख्यमंत्री दिले, त्यापैकी यशवंतराव चव्हाण, ज्यांना आपण महाराष्ट्राचे शिल्पकार म्हणून ओळखतो, त्यानंतर बाबासाहेब भोसले, पृथ्वीराज चव्हाण आणि आता एकनाथ शिंदे यांना ती संधी मिळाली. त्यानंतर अनेक मोठमोठ्या नेत्यांनी satara जिल्ह्याचं प्रतिनिधित्व केलं, पण सुरुवातीचा यशवंतरावांचा काळ सोडला तर प्रत्येक वेळी साताऱ्याच्या जनतेची विकासाबाबतीत उपेक्षा झाली. त्याचं एक महत्त्वाचं कारण जिल्ह्यातील स्थानिक नेत्यांची कामाबद्दलची उदासीनता. त्यांची ती उदासीनता महसूल, अन्न व औषध, राज्य उत्पादन शुल्क, जलसंपदा, सार्वजनिक बांधकाम यांसारख्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या विभागांमध्येही दिसून येते. त्यामुळे जिल्ह्याच्या विकासावर परिणाम होतोय. दरम्यान नेते एकमेकांवर आरोप प्रत्यारोप करून कुरघोडी करण्यापलीकडं जनतेच्या मूलभूत प्रश्नांकडे लक्ष देत नाहीयेत. तुम्ही कोणत्याही मतदारसंघात जाऊन विचारा, नेहमी दोन गटात राडा सुरू असल्याचं चित्र जिल्ह्यात दिसतंय. आपला नेता जसा वरच्या पातळीवर बोलतो, अगदी तशीच जिरवाजिरवीची भाषा गावागावातल्या कार्यकर्त्यांच्या तोंडी ऐकायला मिळते. पोरांना स्वतःच्या करिअरची, समस्यांची आठवण राहणार नाही अशी परिस्थिती जाणून बुजून तयार केली जाते. काही विशिष्ट संघटनांकडून दोन समाजात तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न केला जातोय. त्यातूनच मागं जिल्ह्यात पुसेसावळीची घटना घडली, पण त्यातून सर्व पक्षीय नेत्यांनी काहीच धडा घेतला नसल्याचं दिसतंय. हे तर काहीच नाही, काही ठिकाणी स्वतः नेते मंडळी गुन्हेगारांना, खंडणीखोरांना पाठीशी घालत असल्यामुळं जिल्ह्यातला क्राईम रेट वाढायला लागलाय आणि ही जिल्ह्याच्या कायदा सुव्यवस्थेसाठी, प्रशासनासाठी धोक्याची घंटा आहे. satara जिल्हा छत्रपतींची भूमी आहे. या जिल्ह्याला गडकिल्ल्यांचा समृद्ध वारसा लाभला आहे, पण या अनमोल गडकिल्ल्यांचं संवर्धन करण्यातही शासन पातळीवर आपण म्हणावं तितकं यशस्वी ठरलो नाही. एक मोठा उद्योग येतो तेव्हा अवतीभोवतीच्या अनेक लघु उद्योगांना चालना मिळते. कर्मचाऱ्यांच्या वाढत्या पगारामुळे त्यांची खर्च करायची वृत्ती वाढते आणि एक उद्योगपूरक अर्थकारणाची इकोसिस्टीम तिथं डेव्हलप होते. पण यासाठी फक्त घोषणा करून भागणार नाही, त्यासाठी ॲक्च्युअल ग्राउंडवर काम हवं आणि राजकारण्यांची तशी इच्छाशक्ती. बाकी रस्ते, लाईट आणि पाणी या तीन मूलभूत प्रश्नातच राजकारण्यांनी जनतेला गुंडाळून ठेवलं असल्यामुळं साताऱ्याचा विकास या तीन गोष्टींपलीकडे कधी जाणार आहे असा सवाल आता जनता विचारत आहे. पण सातारकर म्हणून तुमची काय भावना आहे? साताऱ्यात इतकी साधन संपत्ती, मनुष्यबळ उपलब्ध असताना नेमक्या कोणत्या कारणांमुळे satara पुणे कोल्हापूरच्या तुलनेत मागं राहिलाय? तसंच यावर नेमका उपाय काय असू शकतो याबद्दलची तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आमच्या vishaych bhari या चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.